माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई बाई कर्माने घोटाळा केला. आईच्या उदरी असता फार दुःख वाटे मला, आईच्या उदरी असता फार दुःख वाटे मला. यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला, यातून मजला बाहेर काढा नाही विसरणार तुला. बाहेर आला बदलून गेला म्हणतो कवा कवा, बाहेर आला बदलून गणतो म्हणतो कवा कवा. माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई बाई कर्माने घोटाळा केला. बालपणी मी खेळत होतो जमून पोरं सारी, बालपणी मी खेळत होतो जमून पोरे सारी. विटे दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी, विटे दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी. खेळामध्ये रंगून गेलो आठवले नाही तुला, खेळामध्ये रंगून गेलो आठवले नाही तुला. बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. ताकद गेली हिंमत गेली शरीर डुगडुग झाले, ताकद गेली शरीर हिंमत गेली शरीर डुगडुग झाले. नाक डोळे गळू लागले धड कोणी बोले, नाक डोळे गळू लागले धंडा कोणी बोले. परमेश्वराला हाक मारतो लवकर ने रे मला, परमेश्वराला हाक मारतो लवकर ने रे मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई बाई माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला, बाई बाई माझ्या कर्माने घोटाळा केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. विठ्ठल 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 विठ्ठल.